नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सिंपल आणि चविष्ट असं जेवण. पहिलं तर मी भात बनवायला ठेवलं आहे आणि एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालेलं होतं, गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये ओले काजू घालून घेतलेत. दुसऱ्या गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं. तेल थोडं गरम झालं की राई घालून घ्यायची. राई थोडीशी तडतडली की जिरं घालायचं आणि मग थोडंसं हिंगसुद्धा घालून घ्यायचं. हिंगसुद्धा थोडंसं तडतडलं की त्याच्यामध्ये टेचलेल्या लसणाच्या पाच सहा पाकळ्या घालून घेतल्यात आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. तीन हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात, त्यासुद्धा घालून घेतल्यात. आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तोसुद्धा घालून घ्यायचा. फोडणीमध्ये सर्व चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो मऊ होईपर्यंत फोडणी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. भातसुद्धा बनलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी चमचा फिरवून घेते आणि एक पाच मिनटं झाकण ठेवायचं. कुकरमध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि हळद पावडर घातली आहे. परत एकदा सर्व चांगलं परतून घ्यायचं. ही मी डायरेक्ट डाळ बनवते, त्याच्यामुळे मी सर्व फोडणीमध्येच घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे तुरीची आणि मुगाची अर्धा बाऊल डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, ती घालून घेते. पाणी घालून घेतलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स केलं आहे. कुकरला झाकण लावून मीडियम गॅसवरती दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. आता आपण वाटण करून घेऊयात. तर त्याच्यासाठी कांदा भाजायला घातला आहे. कांदा आपला भाजतोय तोपर्यंत दोन कांदे मी बारीक बारीक चिरून घेते. हे कांदे भाजीला वापरणार आहे. गावावरून ओले काजू आणलेले होते, तर त्याची भाजी बनवते आहे. कांद्यामध्ये सुद्धा थोडं तेल घालून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. आणि दोन टोमॅटो घेतले, ते बारीक चिरून घेते. कांदासुद्धा भाजलेला आहे, तर मी इथे अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, ते त्याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा खोबऱ्याचा तांबूस कलर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ओलं खोबरं भाजायला थोडा वेळ लागतो. कांदा खोबरा चांगला भाजलेला आहे, तर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि थंड करून घ्यायचा. वाटण थंड होतं आहे तोपर्यंत आपण काजू सोलून घेऊयात. गरम पाण्यात काजू टाकले तर काजूचा चिकही लागत नाही आणि ते सोलतातसुद्धा पटपट. त्याच्यामुळे पाणी गरम करायचं आणि त्याच्यामध्ये ओले काजू टाकायचे आणि एक पाच ते सात मिनटं तसेच ठेवून द्यायचे. फ्रायपॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. तेल घातल्यानंतर अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं आणि हिंग घालून घेतलं आहे. त्यानंतर चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा चांगला फोडणीमध्ये परतून घ्यायचा.
आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला नेहमीच्या जेवणामध्ये काय बनवायचं हा प्रश्न पडतो, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. कांदासुद्धा थोडा भाजत आलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि परत एकदा कांदा चांगला परतून घ्यायचा आणि चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. त्यानंतर मसाले घालायचे. एक चमचा मालवणी मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर आणि थोडीशी हळद घालून घेतली आहे. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतायचे. मसाले फ्राय पॅनच्या तळाशी लागू नयेत म्हणून मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घालून घेते. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. छान अशी ग्रेव्ही आपली मऊ झालेली आहे, तर त्याच्यामध्ये सोललेले काजू घालून घ्यायचे आणि काजूसुद्धा चांगले मिक्स करून घ्यायचे. काजू एक दोन मिनटं फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर थोडं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनटं भाजी शिजू द्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपण वाटण वाटून घेऊयात. थोडी मी कोथिंबीर घातली आणि थोडंसं पाणी घालून ह्याची आपल्याला बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहेत. भाजीवरचं झाकण काढून घ्यायचं आणि तयार केलेलं वाटण घालून घेते. हे वाटणसुद्धा भाजीमध्ये चांगलं मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपले काजू शिजलेले आहेत. तर वाटण घातल्यानंतर दोन ते तीन मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा आणि वरून खूप सारी कोथिंबीर घालायची. डाळसुद्धा बनलेली आहे, तर डाळीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालून घेते. हे आपलं सिंपल आणि चविष्ट असं जेवण म्हणून तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.